शेंडापार्क परिसरातील जागेत अनेक जुनी झाडं आहेत. शिवाय जागरूक नागरिक आणि संस्थांनी वृक्षारोपण केलंय. पण काही समाजकंटक शेंडापार्क परिसरातून झाडांना वारंवार आग लावतात. त्यातून पर्यावरणाची मोठी हानी होतीये. त्याच्या विरोधात आज निसर्गप्रेमींच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. शेंडापार्क परिसरात असलेल्या झाडांमुळे एक उत्तम निसर्ग साखळी तयार झाली आहे. झाडं लावून त्याचं संवर्धन करण्यासाठी काही नागरिक मनापासून प्रयत्न करतात, तर दुसरीकडे काही समाजकंटकांकडून वारंवार झाडांना आग लावली जाते. शिवाय शेंडा पार्क परिसरात जनावरं चरायला सोडली जातात आणि त्यातून झाडांची वाढ खुंटते. त्याचा निषेध करण्यासाठी आणि झाडांचं संरक्षण करण्यासाठी प्रशासनानं ठोस पावलं उचलावीत या मागणीसाठी आज Kolhapur आतील निसर्ग सेवकांनी शेंडा पार्क परिसरात निदर्शनं केली. भविष्यात या जागेवर आरक्षण टाकून वृक्षतोड होऊ नये अशी मागणी यावेळी करण्यात आली. आंदोलनात राहुल चौधरी, अभिजित वाघमोडे, फिरोज शेख, निर्मला बेंद्रे पाटील, माधवी पवार, दिग्विजय शिर्के, प्रियांशू बेंद्रे, संपतराव फाटक सहभागी झाले होते.